आज आरक्षण नाही दिलं तर उद्या अधिवेशनापूर्वीच जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आरक्षण कोणते पाहिजे, त्यामुळे ओबीसीमधून आरक्षणाची बाजू लावून धरावी. जर त्यांनी असे केले नाही तर त्यांना मराठा विरोधी धरल्या जाईल. सरकारला तीन लोक महत्त्वाचे आहेत की पाच ते सहा कोटी मराठा समाज, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. जरांगे म्हणतील तसे करणे चुकीचे, मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर होताच सदावर्त्यांचा इशारा. मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांना बुमरँग केलं. मनोज जरांगेंच्या हिशोबाने कायदा करणे चुकीचे आहे, कारण जरांगे म्हणजे कायदा नाही, अशी टीका गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. पश्चिम बंगालमध्ये एन आर सी कायदा लागू होणार नाही. पश्चिम बंगालमध्ये आधार कार्डला नवीन पर्याय देऊ, तसेच बंगालमध्ये एन आर सी कायदा कोणत्याही परिस्थितीत लागू होऊ देणार नाही, असे ममता बॅनर्जी यांनी आज स्पष्ट केले. मराठा आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशन. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी विधिमंडळाचे एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. या अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक एकमताने मंजूर करण्यासह सगळे सोयरे संदर्भातील अधिसूचनेलाही अधिवेशनात कायद्याचे स्वरूप येण्याची शक्यता आहे. मराठ्यांना मिळणार बारा टक्क्यापर्यंत आरक्षण. महाराष्ट्रातील चार दशके जुना संघर्ष संपवण्यासाठी मराठ्यांना दहा ते बारा टक्के आरक्षण देता येईल. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने यासाठी मसुदा तयार केला असून मंगळवारी होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या एकदिवसीय विशेष अधिवेशनात त्याला मंजुरी मिळू शकते. हिंमत असेल तर आशिष शेलार यांचे आदित्य ठाकरेंना थेट आव्हान. हिंमत असेल तर राजीनामा द्या आणि वरळीतून पुन्हा निवडणूक लढवा, असे थेट आव्हानच मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी आदित्य ठाकरेंना दिलं आहे. भाजप सत्तेत आल्यापासून महाराष्ट्राचं वातावरण बिघडलं, खासदार संजय राऊत यांची घणाघाती टीका. भाजपचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात वातावरण बिघडलं आहे, असा घणाघाती आरोप त्यांनी केला आहे. देशात ई व्ही एम विरोधात आंदोलन सुरू आहे. जे सरकार विरोधात लढतात त्यांना तपास यंत्रणाचा वापर करून त्रास दिला जात असल्याचे आरोप त्यांनी केला आहे. सगळं मनोज जरांगे पाटील यांचंच ऐकायचं असेल तर छगन भुजबळ यांची अधिवेशनावर प्रतिक्रिया. सगळं जर का मनोज जरांगे पाटील यांचंच ऐकायचं असेल तर आणि पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण द्यायचं असेल तर मग वेगळा कायदा करायची गरज काय? सरकार कायदा करत आहे याचा अर्थ असा की सरकार मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.